नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका चालू घडामोडी अंतर्गत आपण व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका कोणत्या विषयातील हा व्हिडिओ आहे हा, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी आपल्यासोबत व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओचा विषय आहे कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या क्रांती. नेमक्या कोणत्या क्रांती कृषी क्षेत्रात झालेल्या होत्या ते आपण सविस्तर पाहूयात. पहिली क्रांती हरित क्रांती, ही अन्नधान्य उत्पादनात वाढ होण्यासाठी ही क्रांती झाली होती. दुसरी आहे धवल क्रांती, ती दुधाच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी झालेली होती. तिसरी आहे श्वेत क्रांती, ती रेशीम उत्पादनात वाढ होण्यासाठी झाली होती. चौथी आहे नील क्रांती, मत्स्योत्पादन क्षेत्रात वाढ होण्यासाठी ही क्रांती झाली होती. पाचवी आहे पीत क्रांती, ही तेलबिया उत्पादनात वाढ होण्यासाठी झाली होती. सहावी आहे लाल क्रांती, ही मेंढी शेळी उत्पादनात वाढ होण्यासाठी झालेली होती. सातवी आहे तपकिरी क्रांती, ही कोकोच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी झालेली होती. आठवी आहे गोल क्रांती, ही आलू उत्पादनात वाढ होण्यासाठी ही क्रांती झाली होती. नववी आहे सुवर्ण क्रांती, ही मधाचे उत्पादन वाढवण्यास संबंधित ही क्रांती झाली होती. दहावी आहे रजत क्रांती, ही अंडे उत्पादन क्षेत्रात वाढ होण्यासाठी झाली होती. आणि अकरावी आहे गुलाबी क्रांती, ही कांदा उत्पादन संबंधित क्रांती होती. अशा रीतीने आज आपण चालू घडामोडी अंतर्गत कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या क्रांती कोणत्या होत्या हे आपण जाणून घेतले आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धाविषयी चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारच्या माहिती व्हिडिओ स्वरूपात पाहायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद.